Shri Swami Samarth. Swami Maharaj आपल्याला नक्कीच काही ना काही संदेश, त्यांचे विचार, त्यांचा उपदेश देत असतात. त्यातलाच स्वामी महाराजांचा हा एक संदेश. जीवनात संकटातून मुक्त होशील जर स्वतःवर काम करायला सुरुवात करशील. अगं वेळोवेळी तुला सांगतो, ऐक आता. कसल्या उठाठेवी करतेस, त्यातून कोणाचं भलं होतंय तर ठीक आहे, नाहीतर चाललंय आपलं आपलं काम. काही उपयोग नाही ग त्याचा जर परमार्थ घडत नसेल तर. जेव्हा जेव्हा शरीराने दुखणं खुपणं दिलं आहे तेव्हा तेव्हा शरीर तुला सांगत आहे, चुकतेस तू, स्वतःवर दुर्लक्ष करून स्वतःचे नुकसान करत आहेस. उठ आता आणि डोळे उघडून बघ नीट, म्हणजे समजेल तुला कशासाठी धावत आहेस आणि त्यातून तुला काय मिळणार आहे. सर्व करतो घरच्यांचं, इतरांचं, पण त्याउपर एक दुनिया आहे जिथं सारं स्वच्छ आहे, मनाचं समाधान आहे, आत्मिक सुख आहे, जीवनाचा गोडवा आहे. यासाठी सेवा मागत मागत असतेस ना तू. जीवनाचं ध्येय समजलं पाहिजे. इथे तू आज वाचत आहे ना, हे तर वेळ आली आहे. आपण जे कार्य प्रपंच सुल सहज आणि सुलभ व्हावा म्हणून करत होतो ना, त्यापेक्षा जास्त प्रमाणात कार्य हे मानसिक सेवा, आत्मन यासाठी घडायला हवं. त्यामुळे एकतर भार हलका होईल, नातं सुधारेल, कारण वादविवाद करायला तू नको तो संवादच करणार नाही कुणाशी. तुझं आयुष्य माझं देणं आहे, हे तू सेवेत रमावं आणि आनंद घेऊन नातीगोती जपत फुलवावं, असाच माझा आशीर्वाद निरंतर तुला राहील. हा महाराजांचा संदेश, हा महाराजांचा विचार आपण नक्कीच अंमलात आणून महाराजांच्या संदेशाप्रमाणे वागूया. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.